मित्र हो, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते.
हो, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची लोकं येतात. जवळची नाती असतात, दूरची नाती असतात, शेजारपाजार असतात. अनेक लोकं आपल्या आयुष्यात येतात आणि अनेक लोकं आपलं मन दुखवत असतात. कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांच्याकडून आपलं मन दुखावलं जात असतं. हे त्यांनाही कदाचित कळत नसेल, परंतु ते दुखावलं जातं आणि त्यामुळे आपण खूप दुःखी होतो. मग अशा वेळेला काय करायचं? मन हे अत्यंत भावूक असतं. आपण जर एखाद्या व्यक्तीला खूप जीव लावला, जीवापाड प्रेम केलं आणि त्यामुळे त्या कृतीमुळे जर आपलं मन दुःखी होत असेल तर अशा आवडत्या व्यक्तीपासून मन दुःखी झालं तर अशा वेळी काय करायचं? तर सुंदर विचारांची ही शिदोरी नक्कीच जपायची. ही सुंदर विचारांची शिदोरी जर तुम्ही सतत तुमच्यासोबत ठेवली तर तुम्हाला या लोकांनी दुखवलेल्या मनाबद्दल वाईट वाटणार नाही. त्याला तुम्ही सहज समजून घेऊ शकाल. पहा, गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातनं नेहमीच गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा का तहान भागली की मग पाण्याची चव आणि माणसाच्या नियत दोन्ही बदलतात आणि म्हणूनच आपण सावधान राहायचं असतं. जीवनामध्ये आपल्या अनेक व्यापक अनुभवण्यासाठी तीन गोष्टी करा. पहिलं म्हणजे वाचन आणि दुसरं म्हणजे पर्यटन आणि तिसरं म्हणजे श्रवण. तुम्ही जेवढं वाचाल तेवढं तुमच्या ज्ञानात भर पडेल, जेवढं पर्यटन कराल तेवढं तुमचं मन आनंदी राहील आणि जेवढं श्रवण कराल तेवढं तुम्हाला ऐकण्याची सवय लागेल. त्यामुळे कुणाच्याही बोलण्याचं दुःख तुम्हाला होणार नाही. प्रत्येकजण या जगात जग बदलायचा विचार करतो, परंतु स्वतःला बदलायचा विचार कोणीच करत नाही. असूनही जे दिसतं दिसत नाही पण मनाला जाणवतं ती असते भावना, आणि जे नजरेला दिसतं तो असतो एक व्यवहार. सगळ्या सरलेल्या क्षणांना मुठीत घट्ट धरून ठेवू नये. मूठ उघडताच मुठीत काहीच उरत नाही. सगळे आरसे, सगळ्या गोष्टी सगळ्यांना दाखवत दाखवत नाहीत आणि म्हणून गोड मध बनवणारी मधमाशी चावायला विसरत नाही. त्यासाठी जास्त गोड बोलणारे लोक इजा पोचू शकतात, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. परिस्थितीप्रमाणे जे बदलणारे मित्र सांभाळ मित जे असतात मित्र, त्या मित्रांना सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. अनेकदा अशी परिस्थिती येते, अशा परिस्थितीत मित्र सोडून निघून जातात, परंतु तेच ते जर मित्र आपली परिस्थिती नेमकी काय आहे, त्याच्यात आपल्याला कशी साथ द्यायला पाहिजे हे समजणारे असतील तर त्यांना कधीच सोडू नका. गेलेल्या गोष्टीकडे पाहत राहण्यापेक्षा पुढचा मार्ग पाहावा. कदाचित परमेश्वराने आपल्याला डोळेचमुळे मागे न देता म्हणूनच पुढे दिलेले आहेत. तर प्रेमळ माणसं ही इंजेक्शनसारखी असतात. ते तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त तुमची काळजी घेणं एवढाच असतो. लक्षात ठेवा, जीवन हे एक हार्मोनियमसारखं असतं. सुखाच्या पट्ट्या पांढऱ्या, दुखाच्या पट्ट्या काळ्या, पण गंमत म्हणजे दोन्ही एकत्र वाजवल्याशिवाय सूर अजिबात जे आपल्या जीवनामध्ये निर्माण होत नाही. आणि म्हणून सुरेल जीवन संगीत निर्माणच करायचं असेल तर ह्या दोन्ही पट्ट्या एकत्र वाजवाव्या लागतात. म्हणूनच दोघांचा समतोलही साधावा लागतो. जर तुम्ही पाहिलेलं स्वप्न पूर्ण नसेल होत तर तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्त्व नाही. कारण झाड नेहमी आपली पान बदलतं, परंतु आपलं मूळ कधीच बदलत नाही. माणूस हा नेहमीच स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकासाठी मात्र सरळ न्यायाधीशच बनतो. आयुष्याचा पट हा बुद्धिबळासारखा असतो. इथे प्रत्येकजण अगोदर तुम्हाला खेळ शिकवतो आणि एकदा तुम्ही या खेळात पारंगत झालात की प्रत्येकजण तुम्हाला हरवण्यासाठी खेळतो. आवडत्या व्यक्तीपासून मन दुःखी झाले तर हे वाक्य कायम लक्षात ठेवा, दुःख महत्त्वाचे असेल तर त्या व्यक्तीला विसरा आणि जर ती व्यक्ती महत्त्वाची असेल तर दुःख विसरा. पैशापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, कारण पैशाचे रक्षण तुम्हालाच करावे लागते आणि ज्ञान मात्र तुमचे रक्षण करते. आपल्या आयुष्यात येणारी माणसंही झाडांच्या अवयवासारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, तर काही पानांसारखी अर्ध्यावरच साथ सोडणारी, तर काही काट्यांसारखी सोबत असूनही टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. माझं म्हणून असं नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. जीवनातील सगळ्याच समस्या देवाच्या भरोशावर सोडून चालत नाही मित्रांनो. कुणास ठाऊक त्या समस्या सोडवण्याकरता देव कदाचित तुमच्या भरोशावर बसला असेल. जिथे दान देण्याची शिकवण असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमीच कधी नसते. असे हे सुंदर विचार तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.